टिफिनसाठी लागणारी सुकी भाजी आपण मेथीची बघतोय. मुगाची डाळ टाकून पौष्टिक अशी मेथीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला टिफिनमध्ये जी मेथीची भाजी सुकी करतो ती दाखवणार आहे, ते पण त्याच्यामध्ये मुगाची डाळ टाकून. तर चला पटापट रेसिपीला सुरुवात करूया.
आज आपण टिफिनला लागणारी मेथीची भाजी बघणार आहोत. इथं 1 जुडी मेथी घेतली, मुगाची डाळ अर्धी वाटी भिजवून घेतली अगोदर 2 तास, एक कांदा घेतलाय, मिरच्या घेतल्या 7-8, लसूण, मीठ, तेल. आता आपण मेथीला सुरुवात करूया. कढईमध्ये सगळ्यात अगोदर मी तेल टाकून घेते. इथं जवळजवळ मी 2 पळी तेल टाकून घेते. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला, बघू शकता. आता हा ठेचून घेतला आहे मी लसूण. तो ठेचलेला लसूण आपल्याला तेलामध्ये टाकायचा आहे. छान लसूण लालसर होऊन द्यायचा आहे आपल्याला, बघू शकता. आता आपल्याला हिरवी मिरची त्याच्यामध्ये टाकायची. लसूण झाला की आता आपला लसूण झालेला आहे, हिरवी मिरची आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. 8-9 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून छान, बघू शकता. आता हिरवी मिरची पण आपल्याला छान तेलामध्ये होऊन द्यायची. हिरवी मिरची झाली की मग आपल्याला त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. आता आपण कांदा ॲड करून घेऊया. हिरवी मिरची पण झाली. एक अख्खा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता छान तो आपल्याला गोल्डन ब्राऊन होऊन द्यायचा आहे मस्त. बघू शकता इथं आपला आता कांदा पण होत आलेला आहे. आता आपण जी मुगाची डाळ 1 तास अगोदर भिजत ठेवली होती ती आपल्याला मुगाची डाळ बघू शकता, ती आता आपल्याला ह्या कांद्यावर टाकून घ्यायची. व्यवस्थित टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. छान मुगाची डाळ परतली गेली की आपल्याला त्याच्यामध्ये ना मेथी थोडी थोडी करून आता मेथी पूर्ण टाकून घेऊया. बघू शकता इथे मी जेवढी धुवून घेतली ती मेथी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता ही मेथी पूर्ण टाकून व्यवस्थित हलवून घेऊया.
पूर्ण मेथी खाली बसून द्यायची मगच आपल्याला मीठ टाकायचे, लगेच मीठ टाकायची घाई नका करू. बघू शकता झाली. आता आपल्याला मीठ टाकायचं आहे, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घेऊया. आणि आता आपल्याला झाकण ठेवून फार फार 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार होते, कारण की आपण पूर्ण पाणी त्याचं गेल्यानंतर आपण त्यात मीठ टाकले, त्यामुळे ती पटकन शिजती. आता आपण झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटात ही मेथी तयार होईल. आता आपण बघूया मेथीची भाजी. बघू शकता इथं मस्त मेथीची भाजी आपली तयार झालेली आहे. आता सर्विंग प्लेटमध्ये काढूया. एकदम टिफिनला छान भाजी dal methi तयार झालेली आहे. ज्याला आवडत नसेल ते सुद्धा आवडीने खातील, इतकी सुंदर मेथीची भाजी बनती. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्ही बनवली कशी झाली ती ते सांगा मला.
मी दाखवलेल्या मेथीची भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.